नमस्कार मंडळी, महाराष्ट्रीयन मेजवानीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नागपंचमी स्पेशल घरच्या घरी गहू कांडून गव्हाची दूध घालून मस्त खीर बनवतोय. बघू शकता खीर खूप छान तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण गहू कसे कांडून घ्यायचे ते बघूया. तर गहू कांडून घेण्यासाठी इथे मी माझ्या घरचेच एक वाटी भरून गहू घेतले आणि तुमच्याकडे जर इथे खपली गहू असतील तर ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला घेतलेले गहू एका पातेल्यामध्ये टाकायचे. गव्हामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला गहू 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर या गव्हामध्ये भरपूर असं पाणी घालायचे आणि हे गहू या पाण्यामध्ये अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचे. तर या ठिकाणी गव्हाला पाण्यामध्ये ठेवून अर्धा तास झाला आहे आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही बघू शकाल गहू थोडेसे भिजलेले आहे. त्यानंतर भिजलेल्या गव्हामधील एक्स्ट्राचं सर्व पाणी काढण्यासाठी आपल्याला हे गहू पाण्यासोबत एखाद्या चाळणीमध्ये ओतून घ्यायचे आणि या गव्हातील एक्स्ट्राचं पाणी आपल्याला सर्व काढून टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि आपले भिजलेले गहू आहेत ते आपल्याला या सुती कपड्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे आणि हे गहू या सुती कपड्यामध्ये रॅप करून घ्यायचे आणि रात्रभरासाठी आपल्याला हे गहू आता या सुती कपड्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपल्याला हे गहू उघडून घ्यायचे. तर बघू शकता रात्रभरामध्ये गहू थोडेसे फुगलेले आहे आणि बऱ्यापैकी कोरडे झाले, म्हणजे या गव्हामध्ये 10% इतका ओलावा बाकी आहे. तर आपल्याला गहू कांडून घेण्यासाठी असेच गहू पाहिजे आहे. तर आता या सुती कपड्यातले गहू एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे गहू आपल्याला खिरीसाठी कांडून घ्यायचे. तर त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये थोडेसे आपले गहू टाकून घ्यायचे आणि मिक्सर आपल्याला पल्स मोडवरती फिरवायचं, म्हणजे उलट्या दिशेने फिरवायचं, बंद करायचं, फिरवायचं आणि बंद करायचं, असं चालू बंद करत आपल्याला हे गहू कांडून घ्यायचे. तर या ठिकाणी मिक्सर उलट्या दिशेने चालू बंद करत इथे मी गहू कांडून घेतलेत आणि बघू शकता खूप मस्त असे गहू कांडून झालेत. भरपूर असा गव्हाचा कोंडा निघालेला आहे आणि हे गहू खूप बारीकसुद्धा करायचे नाही, असे जाडसरच आपल्याला ग्राइंड करायचे आहे. आणि बघू शकता ग्राइंड केल्यानंतर भरपूर असा या गव्हाचा कोंडा निघालेला आहे. तर सेम पद्धतीने जे शिल्लक राहिलेले गहू होते ते सुद्धा मी मिक्सर उलट्या दिशेने चालू बंद करत गहू आपले कांडून घेतलेत. बघू शकता गहू खूप मस्त असे आपले कांडून झालेले आहे. आता हे गहू आपल्याला हातावर असे चोळायचे आहे, म्हणजे या गव्हाला चिटकलेला जो गव्हाचा कोंडा आहे तो वेगळा होईल. तर 1 ते 2 मिनटं असे गहू आपल्याला हातावर चोळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता हे कांडून घेतलेले गहू आपल्याला ताटामध्ये फटकून घ्यायचे आहे आणि इथे मी खाली पेपर टाकलेला आहे. आता हे गहू ताटामध्ये आपल्याला अशा पद्धतीने फटकून घ्यायचे आणि समोर आलेला गव्हाचा कोंडा आहे तो आपल्याला हाताने काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला या ताटामध्ये हे गहू छान 3 ते 4 वेळेस फटकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेवढं फटकून घेऊ ताटामध्ये तेवढा आपल्या या गव्हातील कोंडा ताटामध्ये असा समोर येतो आणि समोर आलेला कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी 4 ते 5 वेळा हे गहू ताटामध्ये असे फटकून घेतलेत आणि भरपूर असा या ठिकाणी आपला गव्हाचा कोंडा आता निघालेला आहे. गहू फटकून झाल्यानंतर या गव्हामधून तुम्हाला जेवढ्या गव्हाची खीर बनवायची आहे तेवढी गहू आपल्याला इथे काढून घ्यायचे. तर इथे मी 1 वाटीभर गव्हाची खीर बनवणार आहे, तेवढे मी बाजूला काढून ठेवते आणि शिल्लक राहिलेले गहू आहेत ते आपल्याला छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि वाळल्यानंतर हे गहू परत ताटामध्ये फटकून घ्यायचे, म्हणजे शिल्लक राहिलेला कोंडा सर्व निघून जाईल आणि त्यानंतर हे गहू तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि या गव्हापासून तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही खीर बनवून घेऊ शकता. त्यानंतर आपण जे खिरीला बाजूला काढले होते गहू ते आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे. या गव्हामध्ये असं 1 ग्लास भरून पाणी टाकायचं आणि पाण्यात हे गहू असे मिक्स करायचे. पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकाल पाण्याच्या वरती आपला या गव्हात शिल्लक राहिलेला जो कोंडा आहे तो वरती येतो. तर वरती आलेला हा कोंडा पाण्यासोबत आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर खीर बनवण्या अगोदर हे गहू आपल्याला 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यामुळे यामधील शिल्लक राहिलेला कोंडा आहे तो पाण्यासोबत निघून जातो. तर इथे मी गहू 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि बघू शकता पाण्यासोबत गव्हाचा कोंडा भरपूर निघालेला आहे. त्यानंतर धुतलेले गहू आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतले होते त्याच वाटीने बरोबर आता या गव्हामध्ये 4 वाट्या पाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर या कुकरचं झाकण बंद करायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला या कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतला आणि थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घेतलंय. त्यानंतर हे गहू मऊसूत शिजलेले आहे की नाही ते बघण्यासाठी आपल्याला हे गहू असे हाताने दाबून बघायचे. तर बघू शकता गहू छान मऊसूत शिजले आहे. त्यानंतर हे शिजलेले गहू आपल्याला विस्करने 2 मिनिटं असे फिरून घ्यायचे आहे. फिरून घेतल्यानंतर आता आपले हे गहू खीर बनवण्यासाठी तयार झालेले आहे. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये 3 चमचे तूप टाकून घेतलंय. तूप थोडंसं गरम झालं की या तुपामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचा खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. त्याचबरोबर थोडेसे बदामचे काप आणि काजूचे काप टाकून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूट आपल्याला या तुपामध्ये ब्राऊन रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ड्रायफ्रूट्स ब्राऊन रंगाचे झाले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा खसखस टाकायची आणि मिनिटभर परत सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही या ठिकाणी कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर यामध्ये आपले शिजलेले गहू टाकून घ्यायचे आणि या तुपाच्या फोडणीमध्ये हे गहू मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता या खिरीमध्ये आपण ज्या वाटीने गहू मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटीभर गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हाय टू लो फ्लेमवर आता या खिरीला छान उकळी काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच तुम्ही या ठिकाणी बघू शकाल खिरीला उकळी आली आहे आणि गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि गुळामुळे या खिरीला रंगही छान आला आहे. आता या खिरीमध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचे आणि परत ही खीर आपल्याला 4 ते 5 मिनटं हाय टू लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी खीर मी 5 मिनटं शिजवून घेतली आणि बघू शकता खिरीला अगोदरच्यापेक्षा दाटसरपणा आला आहे आणि रंगही छान आला आहे. आता या खिरीमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर खिरीमध्ये दूध घालताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, दूध थंड नाही वापरायचं आहे, आपल्याला दूध गरम घालायचं आहे. तर या खिरीमध्ये मी 2 कप गरम दूध घातले आणि दूध घातल्यानंतर पटापट आपल्याला हे दूध या खिरीमध्ये असं चमच्याने मिक्स करायचं आहे. आणि इथे आता या खिरीला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ही खीर अशी चमच्याने ढवळत राहायचं आहे. दूध घातल्यानंतर अशी खीर जर तुम्ही ढवळली तर तुमचं दूध अजिबात या खिरीमध्ये फाटणार नाही. तर आता या खिरीला मध्यम आचेवरती उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की खिरीला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता आपण जे दूध या खिरीमध्ये घातलं होतं ते अजिबात फाटलेले नाही. रंगही या खिरीला खूप मस्त आलाय आणि खूप छान अशी ही खीर दिसत आहे. तर या ठिकाणी आता खिरीला उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतर आता या खिरीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची. हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं जायफळसुद्धा या खिरीमध्ये खिसून घालू शकता. तर आता विलायची पावडर खिरीमध्ये मिक्स करायची आणि परत मिनिटभर ही खीर आपल्याला शिजून घ्यायची. तर या ठिकाणी परत मी खीर मिनिटभर शिजून घेतली आणि बघू शकाल की या खिरीमधील दूध अजिबात फाटलेलं नाही. खिरीला छान रंग आलाय आणि मस्त असा दाटसरपणासुद्धा आला आहे. आणि ही खीर थोडीशी थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते, त्यामुळे यापेक्षा जास्त ही खीर आटवायची नाही. तर आता इथे गॅस बंद करायचा आणि मस्त तयार झालेली गरमागरम आपली गव्हाची खीर एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे.
तोंडाला पाणी सोडेल अशी इतकी छान आपली दूध घालून गव्हाची खीर तयार झाली आहे. तर येणाऱ्या नागपंचमीला माझ्या पद्धतीने अशी गव्हाची खीर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.